विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण हे भक्तिमय झालेले आहे. पंढरपूरच्या लाडक्या विठुरायाची आस वारकऱ्यांना लागलेली आहे. वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहे. अवघ्या काही दिवसातच आषाढी एकादशी येऊन ठेपली आहे. सर्व भक्तांना विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि आषाढी एकादशी तिथीला विठुरायाची मोठ्या भक्तिभावाने पूजा आराधना केली जाते. पूर्ण महाराष्ट्रातून वारकरी हे पायी दिंडी चालत लाखोच्या संख्येने वारकरी पंढरपूरला येऊन थांबतात आणि आषाढी एकादशीला विठोबाचं दर्शन घेऊन पुढील प्रवास हा सुरू करतात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. तर पहा, विठ्ठलाच्या दर्शनासोबत, आषाढी एकादशीच्या व्रतासोबत आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तुळशीचं एक पान आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे. हे एक पान जे आहे तर याचा एक पानाचा जो उपाय आहे तर हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कशाबद्दल उपाय असणार आहे, त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे आणि उपाय करत असताना कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आषाढी एकादशीला आपल्याला करता येणार आहे. वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ज्या अडीअडचणी असतील किंवा काही संकटं असतील ते दूर होण्यासाठी हा प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा येतो परंतु तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर स्वरूपात राहत नसेल तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आहे किंवा तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करायला गेला की ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असतील, त्या समस्या इतक्या जाणवतात की आपल्याला दुसऱ्यांकडून कर्ज घ्यावे लागते आणि ते कर्ज फिटता फिटत नाही. अशा काही समस्या असतात की त्या आपला पिछा सोडत नाहीत. म्हणूनच आपल्याला आपल्या कर्मासोबतच काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. म्हणजे आपण जे कष्ट करतो ते कष्ट तर करायचेच असतात, परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी जे आपण लक म्हणतो ना की आपलं कुठंतरी लक कमी पडलं, ते लक पूर्ण मिळण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील, चांगल्या इच्छा असतील तर त्या नक्की पूर्ण होतील. तुमच्या ज्या कठीणातील कठीण इच्छा आहे, तुम्हाला असं वाटत असेल की ह्या इच्छा आपल्या कधी पूर्ण होऊ शकत नाही, त्या इच्छा देखील तुमच्या पूर्ण होतील. म्हणून हा उपाय नक्की आषाढी एकादशीला करायचा आहे. तर पहा, तुळस ही अतिशय पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते. प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच. ज्याच्या घरासमोर तुळस नसते त्या घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण होत असते. त्यामुळे तुळस ही आपल्या घरासमोर असणं अतिशय शुभ आणि सकारात्मक परिणाम देते. आणि जर एखाद्याकडे तुळस नसेल तर त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुळस आपल्या घरी घेऊन येणंसुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. तर पहा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आंघोळ केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपले जे हरिविष्णू आहे त्यांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर श्री हरिविष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. श्री हरिविष्णूंची मूर्ती नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये लड्डू गोपाल असतात, त्यांची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, त्याचबरोबर नैवेद्य आणि ज्या काही फुलं असतात तर ते फुलं पिवळ्या कलरचे अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुळशीपत्र देखील अर्पण करायचे आहेत. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरातील देवांची पूजा तर करून घ्यायची आहे, त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये आसन टाकून बसायचं आहे. तुळशीचं तुम्हाला एक पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही 1000 पानं देखील तुळशी मातेची घेऊ शकता. आता आपल्या सर्वांना माहीत आहे आणि ज्यांना माहीत नाही त्यांनीसुद्धा लक्ष देऊन ऐकायचं आहे की आपल्याला तुळशी मातेचं जे पान आहे तर ते तुळशीचं पान एकादशीच्या दिवशी तोडायचं नाही, ते आपल्याला अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जास्त तुळशी असतील तर तुम्ही 1000 पानं देखील तोडून ठेवू शकता. त्यानंतर हे एक पान तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही 1000 पानंसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाची जी नामावली आहे, म्हणजे ज्यामध्ये विष्णूंचे 1008 नावं आहेत, ती विष्णू सहस्र नामावली आपल्याला घ्यायची आहे. तर तुम्ही तुळशीची पानं 1 घेऊ शकता, 3 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, 11 घेऊ शकता, 21 घेऊ शकता, 51 घेऊ शकता किंवा 1000 सुद्धा घेऊ शकता. 1000 पानं घेतलेली असतील तर तुमच्या जे विष्णू सहस्र नामावली पुस्तक आहे त्यामध्ये 1000 नावं विष्णूंची आहेत, तर त्याचे 1000 नावं आपल्याला ते तुळशीपत्र हातात घेऊन म्हणायचे आहेत. आता तुम्हाला एक हातामध्ये तुळशीचं पान घ्यायचं आहे. त्या विष्णू सहस्रनामावलीमधला तुम्हाला पहिला जो नाव आहे विष्णूंचं ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि ते एक पान तुमच्या हातात घेऊन विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विष्णूंची मूर्ती असेल, जी बी असेल तिच्यापुढे तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे 1000 पानं नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, जर तुमच्याकडे 1, 5 किंवा 11 किंवा एकच पान असेल तर तुम्ही ते हातामध्ये घ्यायचं आहे उजव्या आणि 1000 नावे हे वाचून घ्यायचे आहेत आणि वाचून झाल्यानंतर ते पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुळशीच्या पानांचा अभिषेक हा आपल्याला भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती करायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाणार आहात त्यावेळेससुद्धा तुम्हाला तुळशीपत्र हे मंदिरात वाहण्यासाठी घेऊन जायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून आषाढी एकादशीला प्रत्येकाने घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. घरामध्ये पैशांच्या अडचणी आहेत, काही मुलांच्या आजाराबद्दल असतील किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असतील, काहीही अडचणी असू द्या त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे निर्माण होईल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल आणि ती स्थिर स्वरूपात राहील. ज्या घरामध्ये विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ते घर सोडून कुठेही जात नाही. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची विधिवत पूजा आपल्याला या दिवशी तुळशीपत्र वाहून नक्की करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.